हे ज्ञानरूपी जी गंगा आहे ना तुमच्या गावामध्ये, सुरुवात कोण्या तारखेला झाली? 32 32 2. हा, हुशार आहात तुम्ही. ऐका, देवाची ये द्वारी उभा, चार मुक्त्या घेऊन आपण पुढे निघालो. ऐका जरा, प्रवाह सांगतो तुम्हाला. चार मुक्त्या घेऊन आपण निघालो भगवंताच्या ज्ञानोबारायांच्या द्वारामध्ये. गोविंद गोविंद म्हणा, दुसरी पायरी. बर, भगवंताच्या नामाचा मनाला लागलेला छंद, मग गोविंद ते एकदा काया गोविंद रूप झाली का तिसरा दिवस तुका म्हणे देह भरिला विठ्ठल, कामक्रोध गेले, बोलावा विठ्ठल पहावा. बोलता येते ना? वा वा, बोला, बोलत चला, मी काही बोलणार नाही. 1500च्या 21 करायला सांगतो, जोरानं बोलत चला. ऐका, तिसरा दिवस काय? बोलावा विठ्ठल, बरोबर आहे ना? हा, शेवटचं चरण, तुका म्हणे देह भरिला. एकदा देह विठ्ठले भरिला, कशा निमित्ताने, काय कारण केले हो? देह विठ्ठल रूप भरण्याकरता काय केलं? कालच्या बुवानं सांगितलं, काळ सारावा चिंतने, एकांतवासी, आहा, देवाच्या पूजने, प्रदक्षिणा झेंडूबामच्या नाही ना, प्रदक्षिणा तुळशीच्या. काय मार्गदर्शन होतं गळ्या. युक्त आहार विहार नेम इंद्रियासी, नसावी बासर निद्रा बहु, हा परमार्थ जोडी देवाचे व्हावया जतन हे उपाय, देह समर्पिजे देवा. भार देह भगवंताला समर्पित करायचा आहे कसा? तर आजच घेतलेल्या अभंगाच्या दुसऱ्या चरणापासून सुरुवात करायची आहे. विठाला विठाला.